माझ्या सर्व प्रेमळताईंना नमस्कार. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जाऊ. तुम्ही जी काही स्वप्न पाहिले असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आज आहे सव्वीस जानेवारी, प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा, सकाळची वेळ आहे आणि सकाळचे वाजलेले आहेत सहा. उजाडत आलेलं आहे आणि आजूबाजूचं जे वातावरण आहे ते निसर्गरम्य वातावरण मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. छान असा गोल गरगरीत चंद्र दिसत होता. कालच पौर्णिमा झाली. तर नेहमीप्रमाणे उठल्याबरोबर घरापुढचा हा जो पॅसेज आहे तो लोटून झाडून काढते आणि छान असा पुसून घेते. सगळी जी काही आळस, नेगेटिव्हिटी असते ती निघून जाते. नेहमीच मी तुमच्याबरोबर अशा बारीक सारीक गोष्टी शेअर करत असते. तर उठल्याबरोबर हे नेहमीचंच माझं रुटीन आहे जे मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर नेहमीप्रमाणे बघा, लोटून काढल्यानंतर पुसून घ्यायचं आणि खाली जाऊन सडा रांगोळी करायची. तर पौष पौर्णिमा होती आणि मांढरदेवीची यात्रा होती, त्यामुळं मी इथं छान अशी रांगोळी काढली होती. तर त्या रांगोळीचा जो कलर आहे ना तो गोळा करून घेते आणि मग एका चाळणीमध्ये घेते. चाळून तो मी परत पुन्हा वापरत असते. म्हणजे एका कलरपेक्षा जास्त कलर जर वापरले तर मी रांगोळी परत रियूज नाही करत, पण एकच कलर वापरलेला असला तर मी रांगोळी पुन्हा परत एकदा वापरते. तर छान असं लोटून काढलेलं आहे आणि आता खाली जाणार आहे. सव्वीस जानेवारी आहे त्यामुळं आयुष उठलेला आहे. आयुषची आंघोळ आणि चहा नाश्ता झालेला आहे. तर आता तो खाली येतो आहे तोवर त्याचे शूज जे आहेत ना ते छान पुसून घेते, कारण सव्वीस जानेवारी असेल की युनिफॉर्म, इस्त्री केलेले कपडे छान असे टकाटक असायला हवेत, शूजसुद्धा छान चमकायला हवेत, त्यामुळं शूज पुसून घेतलेले आहेत त्याचे. आणि खाली आल्यानंतर ही म्हणजे दिवसभर माणसं काय करतात, येतात आणि चपल्या इकडं तिकडं टाकतात आणि कशाही काढतात, तर ते मला अजिबात आवडत नाही. माझं कसं असतं की छान एका रांगेत सगळ्या चपल्या असायला हव्यात, छान स्वच्छ दारापुढचं लोटून काढलेलं असावं, जेणेकरून दिवसभर आपल्याला फ्रेशही वाटेल आणि येणारी लक्ष्मीसुद्धा तिन्ही सांजेला सकाळची स्वच्छता असायला हवी, तिन्ही सांजेची स्वच्छता असायला हवी, तरच घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते.
तर आता आयुषचे पप्पा इथं वाट बघत बसलेले आहेत आणि शूज त्याची खाली पुसून ठेवले मी, तर त्याला सकाळी सॉक्सच सापडत नव्हते. म्हणजे ना सगळे कपडे व्यवस्थित ठेवते मी, पण तरीसुद्धा ना त्याला सापडतच नाहीत. तर असो बघा आता इथं पेपरवाले दादा आलेले आहेत आणि पेपर दिलेला आहे त्यांनी. तर हे दादांना बरोबर पावणे सात किंवा सातला येतातच. तर आज ना माझं उठ म्हणजे उठले मी लवकर, पण थोडंसं एडिटिंगचं जे काम आहे ना ते राहिलं होतं. तर देवांश ना हल्ली आता खूप त्रास देतोय, त्यामुळं एडिटिंगची जी कामं आहेत ना ती पाठीमागं राहतात आणि मग व्हिडिओ जे आहे ते तुम्हाला लेट येत आहेत. रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचा मी आता प्रयत्न करणार आहे. तर आता आपल्या घराची ही फ्रंट बाजू आहे. बरेच दिवस झालं मी तुम्हाला ही फ्रंट बाजू तुमच्याबरोबर शेअर केलेली नाही आहे. तर आता अंगणापुढचं ना लोटून झाडून खराट्याने झालेलं आहे. तर म्हटलं चला छान असा सडा मारून घेऊया. तर सडा मारत होती तेव्हा ह्या दोन छोट्या छोट्या मुली ज्या आहेत ना त्या टाटा करून पुढे निघाल्या होत्या झेंडावंदन करण्यासाठी. तर त्यांना विचारलं कुठल्या शाळेत आहात तुम्ही, तर म्हणाले नगरपालिकेच्या शाळेत आहोत आम्ही. आणि झेंडावंदन करण्यासाठी फुल युनिफॉर्ममध्ये त्यासुद्धा निघाल्या होत्या. तर सडा मारून झाल्यानंतर बघा इकडचं छान असं पुसून घेतलेलं आहे, त्यामुळे ना सगळं घर आणि आजूबाजूचा परिसर ना छान असा टकाटक दिसत होता. तर आत्ता मी तुम्हाला भेटते आहे सकाळी साडे अकरा वाजता. अकरा सा सडा रांगोळी केल्यानंतर बरीचशी कामं जी आहे माझी ती मी पटपट उरकून घेतलेली आहे, ते काही मला शूट करता आलं नाही. तर साडे अकरा बरोबर वाजलेले आहेत आणि जेवणाची वेळ झालेली आहे. तर मस्त अशी वांग्याची भाजी केलेली आहे, मसाला वांगं, आणि सव्वीस जानेवारी जानेवारी असल्यामुळं जिलेबी आणलेली आहे आणि चपाती. आता एवढ्या लवकर का मी जेवते बघा, अकरा ते एकच्या दरम्यान आपल्या शरीरामध्ये पाचनस्त्रव जो आहे ना त्याचं प्रमाण जास्त असतं, पचनशक्ती चांगल्या प्रकारे आपली होती, आपल्याला दिवसभर पित्त होत नाही. त्यामुळे सकाळचे अकरा ते एक आणि संध्याकाळचे सात ते नऊ या दरम्यान जर जेवलात ना तर तुम्हाला पित्त वगैरे जे काही त्रास आहे, ॲसिडिटी ती होणार नाही. त्यामुळं कारण आपल्या शरीरामध्ये ना या वेळेत ना पाचनस्रवाची जी आहे प्रमाण तर ते बऱ्यापैकी चांगलं असतं, त्यामुळे या टायमिंगमध्ये जेवलेलं आपल्या शरीरासाठी आणि आपल्यासाठी चांगलं असतं.
तर दुपारची जी काही कामं होती ना ती सगळी कामं आटपलेली आहे, जेवणं वगैरे झालेली आहे आणि आता दुपारची वेळ आहे, तर विचार केला की मंडईमध्ये जाऊया. तर आमच्याकडची बाजार समितीची जी मंडई आहे किंवा मार्केट, भाजी मार्केट कसं असतं ते मी तुम्हाला दाखवते आज. तर आज ना पावभाजीचा बेत आहे, त्यामुळं आपल्याला ना भाजी मार्केटमध्ये जायचं आहे. तर चला आता भाजी मार्केटमध्ये जाऊया, ब्लॉग हा कंटिन्यू करा.
तर आज मी तुम्हाला ना मेन मंडईमध्ये फिरवणार आहे. मेन मंडई म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती. आता काय होतं, आजूबाजूचे जे शेतकरी आहेत आजूबाजूच्या खेडेगावचे, तर ते शेतकरी म्हणजे त्यांचं जे माळवं आहे शेतातला माल तो इथं विकतात. म्हणजे पोत्यानं माल इथं येतो सकाळी पहाटेचा आणि इथून मग इथले जे आहेत ना विक्रे, तर इथं व्यापारी घ्यायला येतात आणि व्यापारी ना दुसरा जो मंडई आहे तिकडं मी तुम्हाला दाखवेन, तर तिकडं घेऊन जातात आणि तिकडं विकायला नेतात. आता इथं आहे ना होलसेल दरामध्ये व्यापाऱ्यांना भाजी विकली जाते आणि आपणसुद्धा जर किरकोळ गिराईक तिथं गेलं ना तर ते होलसेल दरामध्येच आपल्याला भाजीपाला देतात. खूप स्वस्त आणि ताजा फ्रेश टवटवीत असा भाजीपाला इथं विकायला असतो. आणि मे मेन मंडई म्हणजे ही मेन मंडई, जी आतमध्ये मंडई आहे ना पलीकडं, तर तिथं एखादी वस्तू मिळणार नाही, पण इथं आहे ना प्रत्येक वस्तू प्रत्येक फळ तुम्हाला इथं मिळेल, प्रत्येक पालेभाजी प्रत्येक फळभाजी. तर आता बघा मी तुम्हाला दाखवते आहे इथं हे लसूण. तर हा सोललेला लसूण आहे तर तो दीडशे रुपये किलो आहे आणि न सोललेला लसूण पण दीडशे रुपये किलो आहे. तर लसूणसुद्धा इथं सोललेला मिळतो. तर असं ताजा भाजीपाला आहे. तर मी सुद्धा म्हणजे कधीतरीच येते मंडईमध्ये. तर बघा आता जाता जाता तुम्हाला मी हे जे दुकान दाखवते प्रीतम चहा डेपो, तर होलसेल दरामध्ये ना इथे चहापत्ती मिळते. आणि हे दुकान जे आहे ना ते ते माझ्या खास मैत्रिणीचं दुकान आहे. ती जर दुकानात असते ना तर मला म्हणजे तिने सोडलंच नसतं, तिथून थांबवून घेतलं असतं तसं आणि गप्पा मारत बसले असते. तर आता बघा आजू चाललेले आहे ना मी, तर आजूबाजूचं तुम्हाला मी इथलं वातावरण दाखवते आहे. म्हणजे आधी ना इकडं गाळे वगैरे काहीच नव्हते, सगळं मोकळं होतं. आता बऱ्यापैकी छान असं डेव्हलप झालेलं आहे. आता बघा हे आहे वाईचं विद्युत वितरण सेवा केंद्र. तर बघा सगळं वीज पुरवठा जो आहे ना तो इथून केला जातो वाईला आणि त्याचं हे मेन गेट आहे. तर बघा आता तुम्हाला पुढे मी सगळीकडे फिरवणारच आहे, थोडी थोडकी वाई मी तुम्हाला आज फिरवणार आहे. तर बघा आता हे केक शॉप आहे, चॉकलेट बिकलेट, जे तिरंगा लावलेला दिसतो आहे ना फुग्यांमध्ये डेकोरेशन केलेलं आहे तो. आता बघा इथं बॅनर लावलेले आहेत, गडकोट मोहीम मराठा आरक्षण. तर बऱ्याच संख्येत लोक इथं जमली होती, मुंबईला निघाली होती. तर आता बघा हा मोठा पूल आहे. आता इथंच मंडई आहे, बाजार समितीतून भाजीपाला येतो आणि व्यापारी जे आहेत ते इथं विकत बसतात. ही मंडई आहे, ते पलीकडं आणि हे अलीकडं खूप असं लांब लांब आहे. तर आता बघा हे मोठा पूल जो आहे ना, जुना पूल तो वेगळा होता. जुना पूल मी तुम्हाला माझ्याकडे फोटो असेल तर इकडे छोटासा लावेन मी, पण मोठा पूल आता हा न नव नवीन बांधलेला आहे, बऱ्यापैकी छान आहे. पण जुना पूल जो होता ना तो ब्रिटिशकालीन पूल, ब्रिटिशांनी बांधलेला होता, शिसं आणि चुना आणि दगडी बांधकाम होतं, त्यामुळे तो पूल चारशे वर्ष टिकला. आणि नदीला कधीही पूर आला ना तर याच पुलावरनं आमची रहदारी होत असते. तर पण जुना पूल जो आहे ना त्यामध्ये भरपूर अशा आठवणी होत्या आमच्या. तो पूल तोडताना बऱ्याच वाईकरांच्या डोळ्यात पाणी आलं होतं, कारण सगळ्यांच्या आठवणी त्या पुलाबरोबर जोडल्या गेलेल्या होत्या.
तर आता बघा आम्ही आलेलो आहोत प्यासामध्ये आणि हे आईस्क्रीम पार्लर आहे वाईतलं. अगदी स्वस्तात मस्त असं आईस्क्रीम पार्लर आहे. क्वालिटी आणि क्वांटिटी एकदम मस्त असते आणि सगळे जे आईस्क्रीम किंवा हे आहे ते सगळं फ्रेश असतं, त्यामुळे इथलं आईस्क्रीम खूप आवडतं आम्हाला.
देवा कुठं आलोय आपण?
त्याच्यामध्ये
मध्ये खरेदी झालेली आहे आणि इथं आलेलो आहोत. तर तुम्हाला मी आता छान छान अशा वस्तू दाखवते. तर खूप छान छान आहे, बॅक कॅमेऱ्याने दाखवते, शोपीस आहेत.
तर आता भाजी खरेदी केल्यानंतर आईस्क्रीम खाल्ल्यानंतर जात होतो. तर इथं बघा एका फुटपाथवर अशी मूर्त्या विकायला बसलेल्या आहेत. एक सो एक असे अप्रतिम शोपीस होते जे की आपण घरामध्ये ठेवू शकतो, छान असं आपलं घर डेकोरेशन करू शकतो. महाराजांची मूर्ती होती, हत्ती होते, फ्लॉवर पॉट होते आणि खूप रेखीव होत्या. खरं तर महाराजांच्या मूर्ती बघून ना त्यांचं म्हणजे माझी तरी नजरच हटत नव्हती त्या मूर्त्यांवरून. आणि गौतम बुद्धांच्या होत्या, त्या परत नंतर बाबासाहेब आंबेडकर, अशा बऱ्याच साऱ्या मूर्त्या होत्या. बघा हे ग बैलजोडी आहे आणि मग त्यानंतर हत्तीसुद्धा होते. आता आपण हळदी कुंकू म्हणा, लग्न, बारशी, घरगुती काही समारंभ असले तर हे हत्ती ना छान असं आपण डेकोरेशन करू शकतो. हत्तीची जोडी मिळत होती. तर मला असं वाटत होतं ते घ्यावं, हे मोठी जे हत्ती आहेत ना ते घ्यावे डेकोरेशनसाठी. गौरी गणपती असतील त्यावेळेला छान सजावट करण्यासाठी ह्या हत्तींचा खरंच वापर झाला असता. त्यांनी सांगितली होती किंमत दीड हजार, तर ते सातशेपर्यंत आले होते द्यायला. पण माझा प्रॉब्लेम असा होता की त्यांच्याकडं ऑनलाईन नव्हते आणि मला म्हणजे त्यांना कॅश पाहिजे होते आणि माझ्याकडं ऑनलाईन होते. तर मी एक मूर्ती जी आहे महाराजांची पॅक केली आणि त्यांना विचारलं तर त्यांना कॅशच पाहिजे होती. तर बघा किती सुंदर अशा मूर्त्या आहेत, फ्लॉवर पॉट आहेत, गौतम बुद्धांची मूर्ती आहेत, बाबासाहेब आंबेडकर, लक्ष्मीची आहे, राधाकृष्ण आहेत, विठ्ठल रुक्मिणीची, बऱ्याच साऱ्या व्हरायटी आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये मूर्त्या होत्या. कलश आहेत बघा इथं, कलशसुद्धा आहेत, नारळ आहे. असं छान असे डेकोरेशन करण्यासाठी म्हणा किंवा लग्नात रुखवतावर ह्याच्यावर मांडण्यासाठी ना अशा छान छान वस्तू तिथं होत्या. तर खूप वेळ थांबले तिथं, बघितले. एक ही मूर्ती जी आहे महाराजांची ती खूप मला आवडली होती आणि मी ती पॅक करायला सांगितली आणि पैसे द्यायला गेले की नाही नाही म्हटले आम्हाला कॅशच हवी आहे. तर मग आता कॅश तरी कुठनं देणार. ही मूर्ती बघा मी पॅक केली होती महाराजांची, कारण आता एकोणीस फेब्रुवारी जवळ आलेली आहे आणि लागतेच मूर्ती जेव्हा म्हणजे किल्ल्यावर आणि ह्याच्यावर म्हणजे पूजा वगैरे करण्यासाठी लागतेच. तर पॅक केली होती तर ती तर मी काही घेतली नाही.
जरा कट करा.
मग घरी आले, परत त्यांना म्हटलं कॅश घेऊन जा आणि मूर्ती घेऊन या. तर हा केक जो आहे ना तो येताना घेऊन आलो होतो आम्ही. वाईतील फेमस बेकरी आहे पंजाबी बेकरी. तर पंजाबी बेकरीमध्ये हा केक मिळतो. ऐंशी रुपयाला हा केक एक आहे, म्हणजे सगळ्यांनाच आवडतो घरामध्ये. तर संध्याकाळी आल्याबरोबर चहा ठेवला आणि केक खायला घेतलेला आहे. तर मला पाहिजे जास्त, तुला पाहिजे जास्त असं चाललेलं आहे. तर बघा आता दोघांनाही केक आणि चहा दिलेला आहे. दिवाबत्ती झालेली आहे आणि इथं सिरियल लागलेल्या आहेत संध्याकाळच्या. तर सगळ्यांना केक दिलेला आहे आणि बाबासुद्धा इथं केक खात बसलेले आहेत. तर आता सकाळी काय झालं, घाई गडबडीमध्ये ना मी तुम्हाला रांगोळीच दाखवली नव्हती. तर आता रांगोळी दाखवते बघा. सव्वीस जानेवारी असल्यामुळे मी उंबरावर छान अशी पा तिरंगामध्ये पावलं काढलेली आहेत, रांगोळी डिझाईन काढलेली आहे आणि देवापुढची सुद्धा रांगोळी तुम्हाला दाखवते. छान अशी तिरंगामध्ये फुलं काढली होती. आणि आजची जी पूजा आहे अगदी साधी सिंपल अशी पूजा होती, कारण आज ना मला फुलंच मिळाले नाही आणि लवकर उठूनसुद्धा फुलं मिळाले नाही. मोगऱ्याची फुलं जी मिळाली तीच मी देवाला वाहिली होती, पण संध्याकाळ झाल्यामुळं तीसुद्धा अशी कोमेजून गेली होती.
तर चला ताईंनो, आता व्हिडिओची एंड करायची वेळ झाली. रात्रीचे बरोबर सव्वा बारा वाजलेले आहे. नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. बाय.